नमस्कार मंडळी, आज होता बाप्पांचा शेवटचा दिवस. बाप्पांचे पाय पडायला गेलो होतो, कारण आम्हाला थोडंसं बाहेर जायचं होतं. तर रस्त्यात दर्शन घेतलं, पण बाप्पांनी कशासाठी बोलवलं हे लक्षातच आलं नाही. प्रत्येकाला विचारून झालं होतं सत्यनारायणाला बसणार आहे का, सगळ्यांनी नाही सांगितलं. तर त्याच्यानंतर म्हटलं ठीक आहे, आपणच बसून घेऊया. आम्ही थोडंसं बाहेर गेलो होतो, बाहेरून मग सत्यनारायणाचा सगळा प्रसाद घेऊन आलो. वेगळा मोजून आणला पूर्ण, जे सव्वा सव्वा किलो लागतं ते. दूध तापवून ठेवून दिलं, सगळं तूप ते वगैरे जे काही लागतं ते सगळं ठेवलं आणि आधी गॅसची पूजा वगैरे केली आणि नंतर मग प्रसादाला सुरुवात केली. माझ्या जाऊबाईंना पण बोलवलं होतं मी, कारण मी इतक्या मोठ्या क्वांटिटीत कधीच हा असा प्रसाद बनवला नव्हता. सोबत कोणीतरी असलं ना तर थोडासा धीर पण येतो आणि छान होतो प्रसाद सगळ्यांच्या हात लागल्यामुळे. तर काही नाही, 2-3 केळी टाकल्या त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित त्या त्या रव्यामध्ये कुचकरून घेतल्या. रवा थोडा जास्तच वेळ घेतला रव्याने भाजण्यासाठी, कारण क्वांटिटी पण त्याची जास्त होते त्याच्यामुळे. तर पटापट असा प्रसाद करून घेत होतो आम्ही, कारण आम्हाला टाईम सांगितला होता 3:30 ते 4च्या दरम्यान, पण तो टाईम नंतर झाला होता 6 वाजेच्या आसपास. तर मग आम्ही त्याच हिशोबाने पटापट करत होतो प्रसाद. काही नाही, उलट लवकर झाला तर ते बरंच झालं, कारण परत मग टाईम वेस्ट केला असता किंवा मग लांबणच लागते कोणत्या पण गोष्टीला, त्याच्यामुळे मग पटापट सगळं करून घेतलं. आणि हे पण मग थोडासा हातभार लावू लागले इकडे तिकडे, म्हणजे खालीवर करत होते प्रसादाला. आणि तेच मग सगळा प्रसाद वगैरे झाला आणि मग आता महत्त्वाचं काम होतं घर आवरणं, कारण बाहेरून आपण जेव्हा येतो ना घरी तेव्हा चिडचिड होते खूप पसारा वगैरे बघून. आणि हा जो तुम्ही माझं किचन बघताय ना, तर हा तुटलेला आहे, कारण जेव्हा आम्ही घराचं कलर काढला होता ना करायला, त्यावेळी वरचं जे होतं ना, जे स्लॅबसारखी पापडी असते ती खाली पडली होती आणि त्याच्यामुळे ते किचन तुटला होता. तर आम्ही कारागिरांना बोलवतोय, पण ते सध्या बिझी असल्यामुळे येत नाही आहे. तर हे काम पण लवकरच होऊन जाणार आहे. तर मी आता ज्याच्यात प्रसाद टाकायचा होता ना तो डब्बा व्यवस्थित धुवून घेतला, कारण डब्यात प्रसाद घालून ठेवला तर तो गरम पण राहील आणि व्यवस्थित झाकलेला पण राहील. तर डब्बा वगैरे व्यवस्थित पुसून झाल्यानंतर मी सगळा प्रसाद त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या भरून घेत आहे. आता हा जवळपास 1.25 किलोचा प्रसाद आहे, नाही तर तुम्ही म्हणाल की एवढा मोठा डब्बा का घेतला, तर हा 1.25 किलोचा प्रसाद होता आणि व्यवस्थित अर्धा डब्बा याचा भरला होता. सर्व प्रसाद भरून झाल्यानंतर खालून तुळशीचे पानं आणले होते, ते सर्व तुळशीचे पानं त्या प्रसादावर टाकून घेतले व्यवस्थित, कारण विष्णू भगवानांना तुळशी पत्ता टाकल्याशिवाय भोग दिला जात नाही, त्यामुळे तुळशी पत्ते टाकून घेतले. त्यानंतर बघा ही साडी मी वेअर करणार होती, ही साडी मला यांनी दिवाळीच्या वेळेस घेतली होती, खूप सुंदर साडी आहे. रेडी झालो आणि त्यानंतर आमच्या बाप्पांना पण आम्हाला मंडळात घेऊन जायचं होतं, त्यांचं पण सत्यनारायण होईल तिथे म्हणून आधी आरती करून घेतली.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशवर, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुजुंती न बोले चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे
जय देव.
विचार असा होता आमचा की घरच्या बाप्पांना इथून मंडळात घेऊन जावं आणि तिथेच त्यांची सत्यनारायणाची छान पूजा होईल आणि तिथून मग दोघं जण आम्ही त्यांचं विसर्जन करायला जाऊ.
मंगलमूर्ती मोरया.
कळस लावून.
गणपती बाप्पा मोरया.
तर रेडी होतो आम्ही पूजेला जाण्यासाठी. त्याआधी बाप्पांना पूर्ण घरभर दाखवून दिलं व्यवस्थित आणि पूर्ण घरातून फिरवलं बाप्पांना आणि शेवटी मग त्यांना मंडळात आणून ठेवलं. ही मंडळाची मूर्ती आहे आणि खरंच खूप सुंदर आहे आणि त्याच्या बाजूला आमचे छोटेसे गणपती बाप्पा बसवले होते. त्यानंतर ब्राह्मण आले आणि त्यांनी छान अशी पूजा बसवली, छान मांडली ती पूजा. कसं असतं ना, देवाला करून घ्यायचं असलं तर काहीच लागत नाही. म्हणजे आमच्या तर डोक्यात पण नव्हतं, पण तरी पूजा आमच्या हातून झाली.
स्वस्ति नो बृहस्पती दधातु. दोघांनी डोळ्याला पाणी आलं. ते बंद कर तिकडे.
नेत्रोदकस्पर्शाः अपवित्र पवित्र वा सर्वसंगत्वाय.
ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. उभं राहा. काढणी कापूर काढून घ्या.
शंकराओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू शंकर गौरा जय देव जय. गौरा भोळा नेने.
ऐसा शंकर शोभे उमा बेलाळा. जय देव जय शिवशंकर राहो स्वामी शंकर. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्मा मरणा देवारी हरी पडलो आता संकट देवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव अंबे वातु जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव.
सर्व पूजा संपन्न झाल्यानंतर गुरुजींनी केळीच्या पानावर सर्व देवांच्या प्रसादाची वाटणी करून घेतली. सत्यनारायण भगवान, गणपती, मंडळाचे गणपती बाप्पा.
नंदी, महादेव,
मग मी आता शेवटचा गणपती बाप्पांना हळदी कुंकू करून घेतला आणि शेवटच्याच दिवशी मी या मंडळात आली होती आणि डायरेक्ट सत्यनारायणच झालं आमचं आणि खूप छान वाटलं. म्हणजे खरंच काहीच प्लॅनिंग नव्हतं तरी पण खूप छान झालं. त्यानंतर मग आम्ही आमच्या बाप्पांना घेतलं आणि नदीवर आलो. तेथे त्यांची छान अशी आरती करून घेतली शेवटची. अजिबात वाटत नव्हतं त्यांचं विसर्जन करावं, कारण 2 वर्षापासून हे बाप्पा आमच्या घरात होते आणि इतके गोड की कोणी पण म्हणेल की अरे आम्हाला देऊन टाका. असंच झालं होतं जेव्हा आम्ही बाहेर जात होतो विसर्जन करताना खूप जणं म्हणत होते की तुमचे बाप्पा खूप क्यूट आहेत, खूप छान आहेत वगैरे. मागच्या वर्षी आम्ही या बाप्पांचं विसर्जन करणार होतो, पण माहीत नाही का की आमचं मनच मानत नव्हतं त्यांना विसर्जन करायला आणि यावेळी पण आमची अजिबात इच्छा नव्हती, पण सगळेजण म्हणत होते की असं अडकवू नका, विसर्जन करा असं. तर जेव्हा त्यांनी पाठ दाखवले ना त्यावेळी पण खूप वाईट वाटत होतं आणि नदीला फार पाणी आलं होतं, घाण नव्हतं, पण बरेचसे लोकं ना पॉलिथिन फेकत होते, खूप घाण वाटत होतं ते. आम्ही म्हणजे नाही केलं पाहिजे. तर आम्ही छान असं बाप्पांचं विसर्जन केलं आणि इतके छान गेले ना ते त्या फ्लोमध्ये, पण त्यांना शेवटपर्यंत बघत होतो आम्ही आणि खरंच खूप वाईट वाटत होतं आम्हाला ते बघताना. घरी आल्यानंतर पण खूप रडलो होतो आम्ही. पण असो, देव आहेत ते शेवटी आणि 10 दिवसाचे असतात पाहुणे, त्याच्यामुळे. तर घरी आलो आणि घरी आल्यानंतर त्यांची अशी जागा पाहून तर अजून वाईट वाटलं. मग घरी आलो, चेंज वगैरे केलं, त्यांचे फुटेज बघत होते ना जेव्हा ते विसर्जन होत होतं त्यावेळी, मग अजून वाईट वाटत होतं आणि तर तासभर तर रडतच होतो मग आम्ही.